नमस्कार मित्रांनो, कलासृष्टी दिवसेंदिवस खचत चालली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. ज्येष्ठ अभिनेत्री आशालता बावकर यांचे कोरोनामुळे निधन झाले आहे. साताऱ्यातील प्रतिमा रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आई माझी काळूबाई या मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान त्यांना कोरोनाची लागण झाली होती. यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक झाल्यानंतर त्यांना साताऱ्यातील प्रतिभा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांची ऑक्सिजन पातळी खालावत गेली आणि पहाटे त्यांचे निधन झाले. त्यामुळे मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसला आहे. आशालता यांनी शंभर हिंदी आणि मराठी चित्रपटात काम केले आहे. तसेच गुंतता हृदय हे, वाऱ्यावरची वरात, चिना, मोहनंदा यासारख्या अनेक नाटकात त्यांनी काम केले आहे. अशा या सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्रीच्या निधनाने कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून आशालता बावकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.